क्रिकेट संघ वाघिवणे. दुसरीकडे आपण पाहिलं तर श्री काल भैरव नवानगर केळशी. केळशी संघाने या ठिकाणी टॉस जिंकलाय, प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि गोलंदाजी मार्कवरती
दर्शन आणि यश, श्रेयस.
गोलंदाजी मार्कवरती दर्शन आहे, बॅटिंग मार्कवरती देखील दर्शन आहे. अगदी चांगलं क्रिकेटचं दर्शन आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. आणि पहिला चेंडू आपण पाहिला तर किती धावा निघतात हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि या चेंडूवरती 3 धावा पाहायला मिळत आहेत. धावसंख्येचा श्री गणेशा ओपन झालाय, अकाउंट ओपन झालाय. धावसंख्येचा मी म्हणेन आकार यायला सुरुवात झाली आहे. पहिल्या चेंडूवरती 3 धावा निघाली आहेत. अतिशय महत्वपूर्ण लढत असणार आहे, कारण औचित्य आहे जय हनुमान चषक 2025 सेमीफायनल क्रमांक 2.
नक्की.
बंद नका करू.
ओ, रिव्हर्स अटॅक आणि सक्सेसफुल. काय फटका खेळलाय रिव्हर्सचा. पहिल्या चेंडूवर रिव्हर्स खेळणं तितकंच कॉन्फिडन्सची देखील गरज असते आणि या 4 धावा.
वसईच्या राणीनं बुगी वेगी चालीन दारात तुमच्या आली. आली मुंबईची केवाली, आली मुंबई.
Yes, thank you DJ. काय कमालीचा फटका स्विच हिट पाहायला मिळाला श्रेयसच्या बॅटमधून. पाहिलं तर पॉईंटचं क्षेत्र खाली होतं, फक्त टायमिंग करायचं होतं आणि टायमिंग त्या ठिकाणी प्रॉपर झालंय. 4 धावा आपण पाहिल्यात. इथे मात्र हलक्या हाताने चेंडूला ड्राईव्ह केला आहे. इथे स्ट्राईक रोटेशन केली जाईल का? एक नाही, फंबलिंग पाहायला मिळतंय आणि जिथे एक धाव निघाली होती त्याचं रूपांतर यावेळी मात्र दुहेरी धावसंख्येमध्ये पाहायला मिळतंय. पहिल्या चेंडूवरती 3 धावा, दुसऱ्या चेंडूवरती 4 धावा आणि तदनंतरच्या चेंडूवरती आपण पाहिलं तर 2 धावा नव्याने जमा झाल्यात. म्हणजे एकंदरीत 9 धावांपर्यंत मजल मारली आहे टीम वाघिवणे क्रिकेट संघानं.
नक्कीच वाघिवणे संघ ज्यावेळी मी बऱ्याच वेळा रेकॉर्ड जर आपल्यासमोर प्रदान केले ना, तर नक्की ज्यावेळी हा संघ सेमीला पोहोचतो ना, क्वचितच हा संघ पराभूत होतो. मागील जर टुर्नामेंटला पाहिलं तर हे दोन्ही संघ सेमीफायनल होते, परंतु तिथून मात्र जाखमाता वाघिवणे यांना पराभूत केलं होतं. आणि दर्शन हुकमी सॉरी श्रेयश रिव्हर्स अटेम्प्ट करून चौकार खेळणारा खेळाडू बाद झालेला होता आणि मोठा झटका जाखमाता वाघिवणे संघाला. डीजे आणि मोठा झटका जाखमाता वाघिवणे संघाला. श्रेयश हे तंबूत परत आहेत आणि त्यांची जागा घेण्यासाठी प्रतीक यांनी देखील जसं मागे टुर्नामेंटमध्ये पाहिलं होतं समालोचक यांच्याकडून त्यांच्या टुर्नामेंटमध्ये की प्रतीक यांनी आतापर्यंत वैयक्तिक इतके चषक पटकावले आहेत की त्यांच्या शोकेसमध्ये देखील जागा कमी राहील. आणि प्रतीक इथे मात्र ते चषक फटकावले ते झालं भूतकाळ, ते झालं घडलं गेलं, परंतु इथे काय आपल्याला करायचं आहे ना कारण महत्वपूर्ण खेळाडू आपला बाद झालेला आहे आणि आपल्याला ही जागा सांभाळायची आता. नक्कीच.
येस डेफिनेटली प्रतीक आणि दर्शन मी अगदी शोले पिक्चरच्या जय वीरू सारखी जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते, कारण संघाचे दोन्ही काना आहेत. अगदी चांगली कामगिरी वारंवार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली आहे. या आधीच्या सामन्यामध्ये देखील दोघांनी जबरदस्त फलंदाजी केली होती. पुन्हा एकदा दर्शन यावेळेचा चेंडू हलक्या हाताने ड्राईव्ह केलाय, एक धाव जरूर पाहायला मिळते. चांगलं कमबॅक आतापर्यंत म्हणावं लागेल गोलंदाज दर्शनच्या माध्यमातून. पहिलं षटक यावेळी संपलं आणि पहिल्या षटकानंतर आपण पाहिलं तर जाखमाता क्रिकेट संघ वाघिवणे एका गड्याच्या मोबदल्यात धावा जमा झाल्या, त्या म्हणजेच 10 धावा. Yes DJ.
केळीवाली. वसईच्या राणीनं बुगी वेगी चालीन दारात तुमच्या आली. आली मुंबईची केळीवाली, आली मुंबईची केळीवाली.
Thank you. नक्कीच बिगी बिगी जाणार आहेत, परंतु इथे बिगी बिगी आपल्याला स्कोअर देखील वाढवावा लागणार आहे, कारण दोन्ही संघात दोन्ही दोन दोन संघांना पराभूत करून सेमीफायनल मध्ये पोहोचलेले आहेत. इथे 10 धावा पहिल्या षटकामध्ये, मी नक्कीच म्हणेन एक हात पुढे नवानगर केळशी आहे. इथून मोठ्या फटक्यांची गरज. ओ हो, काय चेंडूचा मारा होता, काय चेंडू हाताळला होता. पाहूया अंपायर कडून कॉल काय येतोय. तर नाही, बाउन्स होता आणि नक्कीच यष्टीच्या वरून खेळलेला हा चेंडू होता. समोरून आम्हाला समोरून पाहतोय, कानाच्या जवळून गेलेला हा चेंडू, हा डॉट चेंडू होता. दर्शन देखील खुणावत आहेत की नक्कीच डॉट चेंडू होता. प्रतीक, हायपर होण्याची गरज नाही आहे.
येस डेफिनेटली श्रीकांत नव्याने गोलंदाजीवरती दाखल झाले आहेत. अगदी मागच्या सामन्यामध्ये फक्त 3 धावा खर्च केल्या, मॅन ऑफ the match पटकावला, आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तिथून सुरुवात झाली, आतापर्यंत पुन्हा त्याच पद्धतीने सुरुवात पाहायला मिळते. यावेळेचा फटका आडव्या बॅटने प्रहार केला आणि यावेळेस फंबलिंग पाहायला मिळतंय. चेंडू निघून जाईल 4 धावांसाठी, येतो चौकार.
मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात. मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात. अरे आम्हाला जो कोणी नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगात. आम्हाला जो कोणी नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगात.
नक्कीच जगात दिसतोय. ऐकलं आपलं समोर असं संगीत, इथून ढगात चेंडू पाठवायची गरज आहे दर्शन यांना. खरोखरच झेल होण्यापासून वाचले आहेत दर्शन, चूक पुन्हा करणार नाहीत ते. ओ पुन्हा एकदा ओ खराब क्षेत्ररक्षण, जो चेंडू थांबवला होता तोच दर्शन यांनी पुन्हा एकदा पायाने पुढे नेला आणि इथून मात्र स्ट्राईकला पाठवले ते प्रतीक यांना. धावसंख्या 16, आतापर्यंत 3 चेंडू समाप्त झाले, शेवटचे 7 चेंडू शिल्लक आहेत. 16 धावा. जाखमाता क्रिकेट संघ वाघिवणे यांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आतापर्यंत नक्कीच 20 पलडा पार झाला पाहिजे होता, कारण तशी धमक आहे त्यांच्यामध्ये, रेकॉर्ड सांगतायत त्यांचे असे.
पुन्हा एकदा श्रीकांत गोलंदाजी सज्ज झालेत ओव्हर the wicket. हो हो हो, कमालीचा चेंडू, सुपर पीस ऑफ बॉलिंग. यावेळी मात्र चांगलं टायमिंग होत नाहीये, मात्र इनफिल्डच्या आतमध्ये 2 धावा जरूर कंप्लीट केल्या जात आहेत, 2 धावा नव्याने जोडल्या जात आहेत आणि या 2 धावांच्या मदतीने इथे मात्र धावफलक वाढतंय आणि जाऊन पोहोचतोय ते म्हणजे 18 धावांवरती. अगदी केळशीच्या संघाच्या बाजूने विचार करायचा झाला तर एक बाजू आपल्याला जमेची पाहायला मिळते. षटकार आणि चौकारांवरती कुठेतरी अंकुश लगावलाय गोलंदाजांनी. उमेशजी काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. आणि मागे देखील हे दोन्ही संघ जे काळेश्वरी क्रिकेट संघ आंबोली चषक आयोजन होता आणि सेमीफायनलला दोन्ही संघ होते आणि 12 चेंडूचा त्यावेळी सामना होता आणि फक्त नवानगर केळशीने 15 धावांवर रोखलं होतं आणि आज देखील तसंच रोखण्याचा प्रयत्न जारी आहे. नक्कीच दिसत आहे थोडंसं क्षेत्ररक्षण थोडं साजेसं करणे गरजेचं आहे जे नवानगर केळशी या संघाला. आणि हा मला वाटतं स्क्वेअर चेअरचा मारा होता, परंतु स्विंग झालेला आहे चेंडू आणि हा डॉट बॉलने हा षटकाची समाप्ती झालेली आहे. नक्कीच दर्शन यांना विचारावं लागेल आपल्याला प्रतीक की हा चेंडू स्क्वेअर होता की डॉट होता. दर्शन नक्कीच सांगतात चेंडू हा डॉट होता, स्विंग घेतलेला आहे श्रीकांत. मी नक्कीच म्हणेन विशाल सर, आता देखील श्रीकांतच्या गोलंदाजीबद्दल काय म्हणाल?
येस, डेफिनेटली, कारण अनुभव खूप आहे आणि अनेक उन्हाळे पावसाळे परिपक्व होऊन या विराटच्या मैदानावरती जय हनुमान चषकामध्ये दाखल झालेत. आपल्या संघासाठी कायमच सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न आतापर्यंत या खेळाडूंचा राहिलाय. अगदी कुठलीही स्पर्धा असो, कुठलंही मैदान असो, अगदी गाव असो, मुंबई असो, ज्या ज्यावेळी हे खेळाडू मैदानामध्ये उतरतात ना, अगदी सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून आपल्याला कायमच पाहायला मिळत असतो. कारण गावाच्या नावासाठी क्रिकेट खेळणं, गावच्या सन्मानासाठी क्रिकेट खेळणं ही कायमच प्रत्येक खेळाडूसाठी एक अभिमानाची गोष्ट कायमच राहिली आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण विचार केला तर 2 षटकांची समाप्ती झाली आहे, 18 धावा धावफलकावरती जमा झाल्यात आणि एक लिजंड खेळाडू, एक लिजंड गोलंदाज सध्याच्या घडीला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतायत, ते म्हणजेच मिस्टर समित.
नक्कीच हा स्क्वेअर लेगला खेळलेला चेंडू एकाच धावांवर मला वाटतं दुसऱ्या धावेसाठी प्रयत्नशील राहिले आहेत दर्शन पुन्हा एकदा आणि 2 धावा घेण्यापासून रोखले नाहीत. मी समित नक्की म्हणेन, समितसाठी तारीफ करेन की मागचा जर मॅचचा पाहिला ना 5 चेंडू 12 धावा होत्या, पडद्यामागचा हिरो नक्की समजला जाईल समित याला. त्याने त्या डिफेन्स केल्या होत्या आणि फक्त मी म्हणेन ना 5 चेंडू जेव्हा 12 धावाचं गरज असते तर एकच धाव दिली होती त्यांनी पूर्ण त्या शेवटच्या षटकामध्ये. आणि आता देखील तसंच दर्शनला देखील मोठा फटका खेळण्यापासून रोखला आहे.
यस, पुन्हा एकदा नव्याने दाखल होत आहे समित गोलंदाजी मार्कवरती. पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तर 2 धावा जरूर निघाल्यात. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा आडव्या बॅटने प्रहार जरूर केला दर्शन यानं. डीप मध्ये खेळाडू आहे, एक धाव कंप्लीट केला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न जरूर होईल आणि बघता बघता 2 धावा देखील नव्याने जोडल्या जातील. एकेरी दुहेरी धावसंख्येने धावफलक हलता ठेवण्याचा कायमच प्रयत्न प्रतीक आणि दर्शन यांचा राहिला. मोठे फटके जरूर पाहायला मिळत नाही आहेत, मात्र धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून पाहायला मिळतोय. या 2 धावांच्या मदतीने 22 धावा धावफलकावरती जमा झाल्यात. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज समित नव्याने दाखल होत आहेत ओव्हर the wicket.
यावेळचा चेंडू पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न झाला, मात्र पूर्णपणे मिस्टॅन बॅट अँड बॉलचा संपर्क होत नाहीये. येतोय डॉट बॉल. कमालीची गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. दोन्ही संघांना माहित आहे की आपल्याला हा सामना जिंकून सरळ मेगा फिनालेमध्ये खेळायचं आहे, आपल्याला चमचमती ट्रॉफी मिळवायची आहे. त्यामुळे नक्कीच दोन्ही संघासाठी अगदी करो या मरोचा मुकाबला मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. कारण औचित्य आहे जय हनुमान चषक 2025 सेमीफायनल क्रमांक 2. दरम्यानचा विचार केला तर एक धाव नव्याने जोडली गेली आणि धावसंख्येचा विचार केला तर 23 धावा ऑन बोर्ड जमा होत आहेत.
नक्की हे दोन्ही संघ ज्यावेळी सामोर जातात ना त्यावेळी गणित आम्ही नक्कीच बाळगतो की जाखमाता मोठा विशाल संघ स्कोर नक्की टटावेल, परंतु पुन्हा एकदा बॅकफुटला नेलं जाखमाता वाघिवण्याला. फक्त 23 धावा, शेवटचा चेंडू खेळायचा आहे तो प्रतीक यांना. दर्शन यांच्या बॅट्समधून मोठे फटके पाहण्याची शक्यता होती, परंतु काय आज निघाले नाहीत. ओ प्रतीक यांनी हा मोठा फटका खेळला आणि तो चौकार. मला वाटतं पुढे जाऊन कॅचसाठी प्रयत्न केला पाहिजे होता आणि चौकार निशी धावफलक जाऊन पोहोचलाय तर 27-28 धावा करण्याची गरज आहे ती नवानगर केळशी या संघाला. पहिला इनिंगचा धाव संपलेला आहे. धन्यवाद धन्यवाद डीजे. पाणी घेऊन जायचं जरा मैदानामध्ये अंपायरचा. आणि आता नक्कीच चुरशीचा सामना हा महत्वपूर्ण सामना असणार आहे दोन्ही संघांसाठी, जाखमाता वाघिवणे असो की कालभैरव नवानगर केळशी या संघासाठी असो. आपणाला 27 धावा चेस करायच्या आहेत आणि एका बाजूला पाहिलं तर 27 धावा या डिफेंड करायच्या आहेत. दोन्ही संघांसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक, कारण त्रिमूर्ती क्रिकेट संघ शिवाजीनगर आडे या संघासमोर कोणता संघ खेळेल नक्कीच आपल्याला 20 मिनिटांमध्ये कळणार आहे. चेंडू, नवीन चेंडू फेकायचा मैदानामध्ये, नवीन चेंडू मित्रांनो, सामना सुरू करायचा लवकर.
चला जाखमाता क्रिकेट संघ वाघिवणे आपले
27, 28 करायचे.
आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. जाखमाता क्रिकेट संघ वाघिवणे प्रथम फलंदाजी करत असताना 27 धावा धावफलकावरती जमा केल्या आणि 28 धावांचं आव्हान दिले ते म्हणजेच नवानगर केळशी संघाला. अगदी उमेशजी सांगायचं झालं तर धावा मी म्हणेन तितक्याशा कमी नाही आहेत. 27 धावा ह्या एक मी म्हणेन सन्मानजनक धावसंख्या आहे. अगदी प्रत्येक खेळाडून अगदी चांगली गोलंदाजी केली आहे, प्रत्येक धावेसाठी संघर्ष केला, चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर मात्र जरूर आपल्याला शेवटच्या षटकापर्यंत ही लढत पाहायला मिळेल. कारण असं म्हटलं जातं ना की फिक्र करता है कि फिक्र से होता है क्या, कर ले खुद पे यकीन तू फिर देख आगे तू होता है क्या. अगदी स्वतःवरती विश्वास ठेवावा लागेल, आपल्या अंगामधलं सर्वोत्तम क्रिकेट या ठिकाणी द्यावं लागेल. कारण सामना दोन्ही दिशेला मी म्हणेन सध्याच्या घडीला ऑन आहे. 28 धावा करायची आहेत, त्यामुळे एक चांगली लढत, एक चांगली सेमीफायनल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
नक्कीच जसं आपण म्हणतो ना की सिमेंट विकेट्स आहे ना विरा म्हणतो, म्हणजे आपल्याला प्रात्यक्षिक दाखवून देतात हे पिच की ही विकेट जी असते ना ती सकाळी 11 नंतर ते 5 पर्यंत जास्त फलंदाजीसाठी उपयुक्त असते. म्हणून इथे 27 धावा डिफेंड करणं ही नक्कीच मोठी शिकस्त असणार आहे नवानगर केळशी या संघासाठी, कारण वाऱ्याचा जोर ना पाहिलं तर विशाल सर थांबलेला आहे आणि इथे 27 धावा या डिफेंड करायच्या आहेत. जाखमाता क्रिकेट संघ वाघिवण्याला क्षेत्ररक्षण साजेसे करणं आणि अचूक टप्प्याचा मारा करण्याची गरज. आणि पुन्हा एकदा फलंदाजीमध्ये स्ट्राईकला आणि गोलंदाजीमध्ये देखील स्ट्राईकला असं आहे दर्शन. पाहूया आपला दर्शन करत आहेत का गोलंदाजी मार्फत. आणि दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर अमित आणि दर्शन हे दोन्ही खेळाडू या धावा चेस करण्यासाठी प्रयत्नशील राहतील का?
येस, नक्की, डेफिनेटली, कारण चांगली खेळ या ठिकाणी सादर करणं गरजेचं असणार आहे, कारण तुम्हाला संघर्ष यावेळी करण्याची गरज आहे आणि ज्यावेळी तुम्हाला संघर्ष करण्याची संधी तेव्हाच मिळते ना ज्यावेळी तुम्ही त्या संधीसाठी किंवा त्या क्वालिटीसाठी तुम्ही तत्पर असता किंवा मी म्हणेन त्या क्वालिटीचे तुम्ही खेळाडू असता, त्यावेळी तुम्हाला ती संधी मिळत असते. त्यामुळे तुम्हाला जर संघर्ष करण्याची संधी मिळाली तर स्वतःवरती नाराज नक्कीच होऊ नका, कारण तुमच्याकडे जी क्वालिटी आहे म्हणून ती तुम्हाला संधी मिळाली आहे. पाहूया 28 धावांचा पाठलाग या ठिकाणी केला जातोय. फटका फसलाय, फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि यस पहिल्या चेंडूवरती विकेटचा पतन. फलंदाज बाद. Come on DJ.
Thank you, thank you DJ. खरोखरच दोघांची तारीफ करण्यात येईल की श्रेयस आणि महत्वपूर्ण तारीफ करेन मी दर्शन याची. नक्कीच बॅटिंगमध्ये आज चांगली बॅट झळकली नाही त्यांची, परंतु गोलंदाजीमध्ये अचूक टप्प्यावर मारा कसा करायचा आहे, फुल लेंथ देखील चेंडू नव्हता आणि जर विचार केला तर पूर्ण हाफ पिच देखील हा चेंडू नव्हता. बॅट्समनला तो खेळणे नक्कीच सहज खेळणे असं शक्य झाला नाही. नवीन फलंदाज स्वप्नील आणि दर्शन आणि मोठा मासा जाळ्यात पकडला आहे, कारण नक्कीच संघाची कमाल अमित यांच्यावर जास्त असतं, भरोसा जास्त होता अमित यांच्यावर, परंतु अमित मागच्या सामन्यामध्ये चांगली खेळी केली, त्याच्या मागच्या सामन्यामध्ये देखील शून्यावर बाद होते आणि आता देखील तसंच झालंय. इथे नक्की मोठी गरज होती अमितला, परंतु पाहूया अजूनही चांगले फलंदाज हे नवानगर केळशीमध्ये आहेत.
नवा बॅटर मैदानाच्या आतमध्ये स्वप्नील याला आपण पाहतोय.
हो, यावेळचा चेंडू अपील जोरदार केलं जातंय, मात्र या अपीलमध्ये पाहिलं तर उत्साह खूप आहे, आत्मविश्वास थोडासा कमी आहे, त्यामुळे नक्कीच चांगला चेंडू डॉट बॉल तर नक्कीच पाहायला मिळतोय. सुरुवातीचे 2 चेंडू आपण डॉट बॉल पाहतोय, त्यामुळे नक्कीच मी म्हणेन 28 धावांपर्यंत पोहोचणं हे तेवढंच सोपं नसणार आहे ते म्हणजेच नवानगर केळशी संघाला, कारण ज्या पद्धतीनं या आधीच्या सामन्यांमध्ये देखील वाघिवणे संघाची गोलंदाजी राहिली, अगदी मी म्हणेन एक्स फॅक्टर गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. हो हो हो, यावेळचा चेंडू बॅटची कडा घेतली आहे, नाही थांबणार चेंडू, आउटफील्ड खूप फास्ट आहे, चेंडू निघून जाईल सीमारेषा पार, येतो चौकार. Yes DJ, yes thank you DJ. चांगला चौकार यावेळी वसूल केलाय, धावसंख्येला आकार आलाय, 4 धावा धावफलकावरती जमा झाल्या, 3 चेंडूंचा खेळ कंप्लीट झालाय, अजूनही 2 चेंडूंचं येणं बाकी आहे. आपण पाहतोय सेमीफायनल क्रमांक 2 जी मात्र जय हनुमान क्रिकेट संघ मुर्डी यांच्या माध्यमातून चालू असलेल्या या भव्य दिव्य ओरम क्रिकेट स्पर्धेमध्ये जय हनुमान चषक 2025 ही सुरेख संध्याकाळ आपल्याला अनुभवतोय. इथे पुन्हा एकदा चांगला चेंडू दर्शनाच्या माध्यमातून पाहायला मिळाल्यात. उमेशजी काय गोलंदाजी करतो दर्शन, कारण सुरुवातीचे 2 चेंडू निर्धाव आले, तदनंतर चेंडूचा विचार केला ती देखील बॅटची टॉपेज घेतली आणि यष्टांच्या मागे 4 धावा निघाल्या. पुन्हा एकदा डॉट बॉल, म्हणजेच काय तर एकंदरीत चारही चेंडू हे कमालीचे आणि सुपर पद्धतीचे पाहायला मिळतात गोलंदाज दर्शन यांच्याकडून.
मी आधीच म्हटलं होतं की फलंदाजीमध्ये जरी चांगले प्रयत्न झाले नसले तरी गोलंदाजी देखील माझ्या हातात आहे असे दर्शन ठासून सांगतायत आणि तसं त्यांचं कर्तृत्व देखील आता या मॅच मध्ये केलेलंच आहे. शेवटचा चेंडू दर्शन यांना खेळायचा आहे, परंतु चांगला फटका देखील आपल्याला इथे पाहायला मिळाला आहे. 2 धावांसाठी नक्की प्रयत्नशील असतील आणि त्या देखील मला वाटतं पूर्ण झालेल्या आहेत.
येस, 2 धावा कंप्लीट झाला, षटक क्रमांक 1 देखील संपलंय आणि पहिल्या षटकानंतर आपण पाहिलं तर 6 run on board, loss of 1 wicket, म्हणजे 6 धावा एका गड्याच्या मोबदल्यात टीम नवानगर केळशी या संघाच्या आपण पाहतोय. श्री काळभैरव नवानगर केळशी जो मात्र सेकंड इनिंग मध्ये बॅटिंग करतोय आणि सध्याच्या घडीला पहिल्या षटकामध्ये 6 धावा खर्च जमा केल्यात.
28 पाहिजे, 22 पाहिजे ना 10 धावा.
इथून मात्र छोटीशी टीम मीटिंग घेतली जाते, कारण गरजेचं आहे, कारण तुमचा एक निर्णय खूप महत्वाचा असतो, कारण अतितटीचा लढत आहे जिथून मात्र तुम्हाला सरळ मेगा फिनालेमध्ये खेळण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जे निर्णय आहेत ते कुठेतरी सांघिकरित्या घेणं, मात्र ते कमी वेळेमध्ये घेणं हे देखील तितकंच गरजेचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच.
चर्चा अजूनमधून झाली पाहिजेत नक्कीच, परंतु ते वेळेचं देखील आपण भान ठेवलंच पाहिजे. आणि दुसरं षटक दर्शन हाताळण्यासाठी देत आहेत ते साहिल यांना. 23 नंबर जर्सी परिधान करून एक भन्नाट वेग आहे साहिल यांचा, नक्कीच 15 ते 20 पावलांचा रनअप असतो त्यांचा. आणि इथून मात्र समीकरण सांगते संघाचं की 10 चेंडू आणि 22 धावांची गरज. अजूनही सामना स्थिरावलेलाच आहे, नक्कीच कोणत्या बाजूने झुकला असं नक्कीच म्हणू शकत नाही आपण. 10 चेंडू 22 धावा.
यस, 10 चेंडू 22 धावा. गोलंदाजी मार्कवरती साहिल ओव्हर the wicket, समोर दर्शन. यावेळेस वाईड यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता, अलाउंड the carpet खेळून काढला. एक धाव कंप्लीट झाल्या, फंबलिंग त्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि या सहजरित्या 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. अगदी उमेशजी एका एका धावेसाठी दोन्ही संघ धडपड करताना, धावपळ करताना, संघर्ष करताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्कीच, कारण लढत कोणती आहे तर सेमी फायनल. इथून नक्कीच चषकसाठी तुम्ही प्राप्त होणार आहात आणि म्हणूनच खेळाडूंपासून आपण पाहतोय कशा प्रकारची लढत करत आहेत ते. एक एक धावसाठी भुकेले आहेत जे कालभैरव नवानगर केळशी आणि एक एक धाव रोखण्यासाठी सज्ज आहेत ते जाखमाता वाघिवणे संघ.
येस, नक्कीच. आणि एक चांगलं क्रिकेट आपण अपेक्षित करूया. स्पर्धा चांगल्या पद्धतीची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यावेळेचा फटका फसलाय, फटका हवेत आहे, दोन क्षेत्ररक्षक पाठलाग करताय, कॉलिंगचा अभाव आहे आणि इथे मात्र 2 धावा जमा होताना आपण पाहतोय. क्रिकेटमध्ये कॉलिंगला उमेशजी खूप काही महत्व आहे, कारण येस, नो आणि वेट या तीन अशा गोष्टी आहेत ना ज्यांचा ताळमेळ तुम्हाला योग्य वेळी साधणं देखील तितकंच गरजेचं असणार आहे.
मला वाटतं नक्की इथे साहिलने प्रयत्न केले पाहिजे त्या झेलसाठी, कारण दुसरे क्षेत्ररक्षक संदीप हे नवीनच आहेत जास्त, म्हणजेच क्रिकेट जास्त त्यांनी खेळलं ना, अनुभवी जर पाहिलं तर SD म्हणजे साहिलच आहेत. त्यांनी हा कॉल देऊन स्वतः झेल घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता.
दरम्यानच्या कालावधीमध्ये 2 धावा नव्याने जोडल्या गेल्या. धावसंख्येचा विचार केला तर 10 धावा धावफलकावरती जमा होत आहेत. 8 चेंडूमध्ये 18ची गरज आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये हा चेंडू वाईट पद्धतीचा आहे. स्क्वेअर मारा, एक एक्स्ट्रा रन धावसंख्येमध्ये ऍड होईल आणि समीकरण नव्यानं आपल्या समोर येते. 8 चेंडू आणि 17 धावा.
काय म्हणाल की दर्शनचा झेल सोडलाय, कारण दर्शन पाहिलं तर मागच्या मॅचचा देखील हिरो होता, लास्ट टू लास्ट मॅचचा, कारण चांगली फटक्यांची आतषबाजी करणं दर्शनला. स्वराज्य क्रिकेट संघ येणे यांच्याबरोबर पाहिला तर नक्कीच दर्शन हिरो होता आणि इथून त्याचाच झेल सोडलेला आहे.
इथे मात्र पुन्हा एकदा फटका फसलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली आशिष आणि मला वाटतं या स्पर्धेतला मी म्हणेन 5वा झेल त्याने कंप्लीट केलाय. काय कमालीचं क्षेत्ररक्षण, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात आशिषसाठी. आणि जाऊया पुन्हा एकदा डीजे कडून ऐकू एक सुंदर गाणं.
माझ्याकडे तवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झालं तवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
Yes, thank you DJ. मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, कारण आता गोलंदाजी करणाऱ्या साहिलला देखील वाटत असेल की मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, कारण मोक्याच्या क्षणी विकेट मिळाली आहे. मात्र अजूनही दिल्ली दूर आहे, अजूनही क्रिकेट खूप काही बाकी आहे, अजूनही या सामन्यामध्ये ट्विस्ट येणं बाकी आहे, कारण 7 मध्ये 17 करायचे आहेत. नवा बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय अनिकेत. अनिकेत दाखल झालाय. साहिल पुन्हा एकदा मार्गस्थ होतोय. हो हो हो, कमालीचा चेंडू, कमालीचा चेंडू, अगदी जसा टप्पा पडला अगदी भन्नाट वेगाने यष्ट्यांच्या मागे निघून गेला. अजून एक डॉट बॉल येतोय. सामन्याचं समीकरण पुन्हा एकदा नव्याने बदलतंय. आता मात्र 6 मध्ये 17 करायचे आहेत. इथून मात्र कुठला संघ फायनलचं तिकीट मिळवतोय, कुठला संघ टाटा बाय बाय करतोय, हे येणारे 6 चेंडू आपल्याला सांगून जातील.
नक्कीच टर्निंग पॉईंट म्हणून दर्शनचा झेल होता जो एके याने घेतलेला होता तो. नक्कीच दर्शन ह्याच्यामध्ये ती धमक होती, आपण सामन्यामध्ये पाहिलेला आहे. इथून नक्कीच आता मात्र पूर्ण बॅकफुटला गेलेला संघ आपल्याला दिसत आहे तो म्हणजे कालभैरव क्रिकेट संघ नवानगर केळशी. धावसंख्या 11, जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 17 धावा. सामन्याचं जर परीक्षण पाहिलं तर 70 आणि 30%, मी नक्कीच म्हणेन 70% सामना जाखमाता वाघिवणे या संघाकडे झुकलेला आपल्याला दिसत आहे. कारण महत्वपूर्ण फलंदाज देखील बाद झाले, ज्यांच्याकडे जी क्षमता होती चौकार षटकार खेळण्याची, ते फलंदाज तंबूत परतलेले आहेत.
येस, नक्कीच, मात्र अजूनही खूप काही बाकी आहे. 5 मध्ये 17 मी म्हणेन तेवढंच कठीण नाही आहे. जर 2 षटकार या आपण पाहिले किंवा 3 चौकार पाहिले किंवा तिन्ही षटकार पाहिले, मोठे फटके एकंदरीत या सामन्यामध्ये आपण या षटकामध्ये पाहिले ना, तर मात्र केळशी संघाला पुनरागमन करण्याची संधी मिळणार आहे. मात्र ते पुनरागमन करण्याची संधी रोखण्यासाठी गोलंदाज कोण आलाय, तर ज्या गोलंदाजानं मागच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली आहे तो म्हणजे मिस्टर प्रतीक दाखल झालाय. 5 मध्ये 17 करायची आहेत.
पहिल्या 2 चेंडूंवर नक्कीच समीकरण आपल्याला क्लिअर होईल.
इथे मात्र फटका फसला. इनफिल्ड मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली येत आहे, झेल ड्रॉप होतोय. दरम्यानच्या कालावधीमध्ये 2 धावा कंप्लीट होता होता राहिल्यात. फलंदाज बाद होतोय. एक फलंदाज धावबादच्या स्वरूपात येते wicket. Come on DJ.
नाही मागत काही दाम, हा करतो आपली भलाई. अवघड येळी नेहमी हात देतो साथ, बघू नका बसल्या बसल्या नशिबाची वाट. आपला हात, आपला हात, आपला हात, आपला हात, आपला हात, आपला हात, ये तुझा हात जगन्नाथ, माझा हात जगन्नाथ, आपला हात, आपला हात, आपला हात, ए हात.
Yes, thank you DJ. पहिल्या चेंडूवरती एक धाव जरूर आलाय. एक धावेच्या प्रयत्नात फलंदाज देखील बाद झालाय, त्यामुळे सामन्याचं समीकरण येणार आहे ते म्हणजेच 4 चेंडू आणि 16 धावा. 4 चेंडू 16 धावा. नवा बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय.
श्रीकांत दाखल झाले आहेत. 4 मध्ये 16 करायची आहेत. यावेळेस मात्र आसमानी टोला, प्रॉपर मिडलिंग, क्षेत्ररक्षक पाठलाग करतोय, नाही रोखू शकत, चेंडू चाललाय हवाई सफर करत येतोय षटकार. Yes, thank you DJ. या षटकाराने सामन्यामध्ये जे ट्विस्ट आहे ना ते काही आणखी वाढवलंय. 3 मध्ये 10 करायची आहेत. ओहो, यावेळेस मात्र बॅटच्या स्लॉट मध्ये जरूर होता, मात्र टायमिंग करू शकले नाहीये. अजूनही सामना संपलेला नाहीये, अजूनही 2 मध्ये 10 करायची आहेत. या चेंडूवरती जर मोठा फटका आला तर मात्र ही लढत आपल्याला शेवटच्या चेंडूपर्यंत पोहोचताना पाहायला मिळेल. 2 मध्ये 10 करायची आहेत. हा चेंडू अतिशय निर्णायक असणार आहे. आडव्या प्रहार जरूर केला आहे. दर्शन आणि श्रेयस असे आपण पाहतोय डीप मध्ये खेळाडू तैनात आहेत आणि या चेंडूवरती आपण 2 धावा पाहायला मिळत आहेत. आणि म्हणजेच काय येणारं समीकरण असं आहे, एक चेंडू आणि 8 धावांची गरज आहे.
खरंच मागच्या चेंडूवर जर 2 धावा निघाल्या असत्या तर इथे मात्र नक्कीच शेवटचा चेंडू हा निर्णायक असता, म्हणजेच की पाण्यासारखा होता. आता मात्र जर सरळ चेंडूचा मारा केला तरी देखील जाखमाता विजयी भाऊ होणार आणि ते विजयी भाऊ गोरदार जाखमाता वाघिवणे पुन्हा एकदा फायनल मध्ये प्रवेश. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि नवानगर केळशी या संघाचं देखील अभिनंदन, चांगली खेळ केली. शेवटला जो पाण्यासारखा षटकार होता श्रीकांत यांच्या बॅटमधून मिळाला तो.